सर, कुठून आले तुम्ही?
Sir, actually, I am from Tamil Nadu. I am doing PhD about Buddhism, but Tamil Nadu Buddhism, my PhD Buddhism and entirely different from Nagpur Buddhism. I am really proud of I am a Buddhist. Actually, Tamil Nadu politician, they are using.
नमस्कार. ऑक्टोबर महिना आला की संपूर्ण बौद्ध समाजामध्ये एक जल्लोषाचं वातावरण आपल्याला पाहायला मिळतं. ज्याप्रमाणे बौद्ध समाजामध्ये 14 एप्रिल मोठ्या उत्साहात साजरी केली जाते, त्याचप्रमाणे बौद्ध समाजामध्ये ऑक्टोबर महिना देखील मोठ्या प्रमाणात त्या महिन्याची वाट पाहिली जाते. कारण ऑक्टोबर महिन्यामध्ये सरासरी ऑक्टोबर महिन्यामध्ये जे आहे धम्मचक्र परिवर्तन दिन येतो आणि धम्मचक्र परिवर्तन दिन साजरा करण्यासाठी बौद्ध समाजाची पावले किंवा बौद्ध भीमसैनिकांची पावले जे आहेत नागपूरच्या दिशेने वळतात. मग त्यामध्ये आपल्या भारत देशातूनच नाही तर बाहेर देशातून देखील अनेक भीमसैनिक येतात आणि त्या ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना वंदन करतात, त्यांच्यासमोर नतमस्तक होतात. कारण सर्वांनाच माहीत आहे की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर नसते किंवा ते झालेच नसते तर आज आपले काय हाल असते आपल्या सर्वांनाच माहीत आहे. त्यामुळे सर्वजण नेहमीच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा आभार मानण्यासाठी त्या ठिकाणी जात असतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं खरंच सर्वजण खूप आभार मानतात. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळेच आपण घेतो तो श्वास आणि खातो तो घास, हे सर्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचेच उपकार आहे आपल्या सर्वांनाच माहीत आहे आणि त्यामुळेच आपण त्यांना खूप मोठ्या प्रमाणात मानतो. परंतु यावर्षी अशा बातम्या देखील आता मोठ्या प्रमाणावरती सोशल मीडियावरती व्हायरल होत आहेत. थंगलान पिक्चर पाहिल्यानंतर काही लोक जे आहेत, जे आदिवासी समाजाची लोकं होती किंवा हिंदू समाजामध्ये जी लोकं मोडत होती, आता ती स्वतःचा समाज सोडणार आहेत आणि ते बौद्ध धम्माची दीक्षा घेणार आहेत किंवा बौद्ध धम्म स्वीकारणार आहेत असं बोललं जात आहे. आणि तेही मंडळी वेगवेगळ्या राज्यातून जे आहे नागपूर या ठिकाणी येणार आहे आणि त्या ठिकाणी आल्यानंतर बौद्ध धम्माची दीक्षा घेणार आहे असं बोललं जाते. यामध्ये जवळपास 4 ते 5 लाख लोक आहेत असं देखील बोललं जातं, तर काही ठिकाणी 50,000 लोक आहेत असं देखील बोललं जात आहे. असं बोललं जात आहे की यामध्ये खूप असे लोक आहेत जे बौद्ध धम्माची दीक्षा घेणार आहे आणि तशा प्रकारचे अनेक व्हिडिओ सोशल मीडियावरती मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. परंतु त्यातच आता सोशल मीडियावरती आणखी एक व्हिडिओ खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल झालेला आहे. तो व्हिडिओ म्हणजे एक तामिळनाडूचा एक व्यक्ती आहे आणि तो बौद्ध धम्माला फॉलो करतो किंवा बौद्ध धम्माला मानतो. जेव्हा तो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल बोलतो त्यावेळेस तो सांगत असताना म्हणतो की महाराष्ट्रामध्ये सध्या बीजेपीचं सरकार आहे, तरी देखील नागपूर आणि महाराष्ट्रामधील बौद्ध समाज जो आहे खरं बौद्ध समाजाला फॉलो करतो किंवा खरं बुद्धिझम फॉलो करत आहे, अशा प्रकारचं वक्तव्य तो करतो. त्याचा तो व्हिडिओ सोशल मीडियावरती खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. परंतु मित्रांनो, ऑक्टोबर महिन्यामध्ये धम्मचक्र परिवर्तन दिन असतो आणि जेव्हा हा महिना येतो तेव्हा सर्वच बौद्ध समाजामध्ये जल्लोषाचं वातावरण असतं आणि सर्व जैन जे आहेत आपली पावलं त्यांची जे आहेत बौद्ध समाजाची पावलं दीक्षाभूमीवरती नागपूरकडे वळतात आणि त्या ठिकाणी जाऊन सर्व भीमसैनिक नतमस्तक होतात आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे खूप आभार मानतात. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनीच आपल्याला बौद्ध धम्म दिला आणि त्यांनीच आपल्याला शांततेनं जगण्याचा मार्ग दिला. अशा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना नमन करण्यासाठी आपण सर्वजण नेहमीच त्या ठिकाणी जात असतो. मित्रांनो, तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल काय वाटतं? खरंच खाली तुमचं मनोगत व्यक्त करा. जर तुमची कमेंट चांगली असली तर येणाऱ्या व्हिडिओमध्ये आम्ही नक्कीच दाखवू. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद मित्रांनो.
सर, कुठून आले तुम्ही?
Sir, actually, I am from Tamil Nadu.
I am doing PhD about Buddhism, but Tamil Nadu Buddhism, my PhD Buddhism and entirely different from Nagpur Buddhism. I am really proud of I'm a Buddhist. Actually, Tamil Nadu politician, they are using a name of Periyar, but they are following Brahmanism. But in Nagpur, they are ruled by BJP, but peoples are Buddhism followers. So I like Nagpur. So really thank you for Nagpur peoples and Buddhism peoples. I'm really proud of that fellows. And first time I came to this place. So thank you, thank you so much.
Thank you very much, sir.